अडीच वर्षापूर्वी माझं नाव त्यांनी मुख्यमंत्री म्हणून सुचवलं आणि मी त्यांचं नाव यावेळेस मुख्यमंत्री म्हणून सुचवलं याचंही आहे आणि आता डी सी एम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन आणि <laughs> मी नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांचंही मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी देखील अडीच वर्षामध्ये मी मुख्यमंत्री असताना देवेंद्रजींनी अजितदादानी दोघांनी सहकार्य केलं आणि दोघांचंही योगदान आमच्या सरकारमध्ये एक टीम म्हणून आम्ही काम केलं आणि म्हणून आज मी कालही पत्रकार परिषदेत म्हणालो राजभवनला की अडीच वर्षापूर्वी माझं नाव त्यांनी मुख्यमंत्री म्हणून सुचवलं आणि मी त्यांचं नाव यावेळेस मुख्यमंत्री म्हणून सुचवलं याचाही आनंद मला आहे आणि समाधानही आहे कारण शेवटी एक टीम बनून आम्ही काम केलं आणि मला याचंही समाधान आहे की त्यांनी त्यांचा मुख्यमंत्री पदाचा असलेला अनुभव गेल्या अडीच वर्षामध्ये तोही कामी आला आणि त्यामुळे मी मनापासून त्यांना आज शुभेच्छा नाही याच्या अगोदरच मी अगदी मन मोकळेपणाने जाहीर पत्रकार परिषद घेऊन शिवसेनेचा पाठिंबा मोदी मोदीजी आणि अमित शहा साहेब जे निर्णय घेतील त्याला शिवसेना आणि माझा पाठिंबा मी दर्शवला होता आपल्या सगळ्यांच्या समोर त्यामुळे मला या ठिकाणी एवढंच आपल्याला सांगायचं आहे की एक हे सरकार जे आहे हे यशस्वी सरकार गतिमान सरकार वेगवान सरकार याची कारकिर्द जी आहे ती यशस्वी ठरली आणि खऱ्या अर्थाने एक अद्भुत असं म्हणजे न भूतो न भविष्य ते अशा प्रकारचं जे बहुमत मिळालं याचं काम एक याचं कारण एवढंच आहे की या सरकारने जनतेच्यासाठी केलेलं काम आणि आम्हाला या ठिकाणी मला सांगायला हेही अभिमान वाटेल की आम्ही चाळीस आमदार होतो आता या निवडणुकीमध्ये आम्ही सत्तावहन अधिक तीन साठ झालो ही देखील कामाची पोचपावती आहे आणि याचाही अभिमान आणि समाधान मला आहे खर खरं म्हणजे खऱ्या अर्थाने आमच्यासाठी सत्ता हे साध्य नसून आमच्या मते जनतेसाठी जनसेवेचं साधन आहे सत्ता हे जनसेवेचं साधन आहे अशा प्रकार अशा प्रकारचं काम आम्ही केलं कारण मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळणार काय मिळालं पुढे काय मिळणार ही भावना मनामध्ये मना मना ठेवून आम्ही काम केलं आणि ही भावना मनामध्ये मना ठेवून आम्ही सरकार देखील स्थापन केलं जनतेचं सरकार जनतेसाठी आणि म्हणून मला या ठिकाणी आपल्याला सांगायला समाधान वाटेल की गेल्या अडीच वर्षाची कारकिर्द जी आहे ही अतिशय यशस्वी कारकिर्द झाली आमची आणि मी मुख्यमंत्री म्हणून मी नेहमी सी एम म्हणजे कॉमनमॅन समजायचो आणि त्याप्रमाणेच मी काम केलं मी कार्यकर्ता म्हणूनच काम केलं आणि यापुढे देखील मी आपल्याला सांगतो कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार पदापेक्षा कामाला मी जास्त महत्त्व दिलं आता आतामी आतामी आता मी सी एम होतो तेव्हा कॉमन मॅन समजत होतो आता मी डी सी एम आहे आता माझी जबाबदारी सी एमच्या सोबत काम करण्याची आस आहे आणि आता डी सी एम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन ट्वेंटी फोर <laughs> बाय सेवन अशा प्रकारचं काम या ठिकाणी आम्ही करणार एक टीम म्हणून काम करणार आणि आपल्याला मी सांगतो जसं मला मुख्यमंत्री कार्यकाळात जसं देवेंद्रजींनी आणि अजितदादांनी मदत केली सहकार्य दिलं तसंच आता मी उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना पूर्ण सहकार्य पूर्ण पाठिंबा आणि या राज्याला पुढे नेण्यासाठी जेवढी जी काय मेहनत करायची आहे त्या मेहनतीमध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही आणि म्हणूनच आज मी पुन्हा एकदा केंद्रीय नेतृत्व जे आहे ते त्यांना आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी आहेत गृहमंत्री भाई आहेत भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष नड्डाजी असतील अनेक ने, अनेक मंत्री जे आहेत त्यांनी आम्हाला या मागच्या अडीच वर्षामध्ये जे मदत केली राज्य सरकारला